हे पहा, माझ्या हातामध्ये मी 6 मणी घेतलेले आहेत. किती मणी घेतलेले आहेत? 6 मणी. आणि ते 6 मणी या दोन मुलांमध्ये आपल्याला वाटायचे. दोघांना सारखीच यायला पाहिजे बरं का. हा, इथं मणी घेत ठेवतो आम्ही. हा चल, तू एक मणी घे, तू एक मणी घे. बघा, दोघांनी एक एक मणी घेतला. चला, किती राहिले तिथे बघा बरं. 1 2 3 4. चला घ्या परत एक एक. आता किती राहिले? चला घ्या परत एक एक. आता किती राहिले?
0.
काहीच नाही म्हणजे 0 आहे की नाही? ओके. आता पहा, हिच्या वाट्याला किती मणी आले पहा बरं. मोज बेटा.
1 2 3.
हिच्या वाट्याला किती मणी आले? 3. तुझ्या वाट्याला किती आले मोज.
1 2 3.
याच्या वाट्याला पण 3 मणी आले, बरोबर? आपण मणी घेताना किती घेतले होते? 6. आणि त्याचे किती जणांमध्ये वाटणी केली आपण? 2 जणांमध्ये, यश आणि आफरीन, 2 जणांमध्ये ती वाटणी केली. याच्या वाट्याला किती आले? 3. हिच्या वाट्याला किती आले?
3.
ओके. आता पहा, माझ्या हातामध्ये मी 8 मणी घेतलेत. 1 2 3 4 8 मणी घेतले की नाही? हे 8 मणी किती जणांमध्ये वाटायचे आपल्याला? या 2 जणांमध्ये. हा विराज आणि ही आरोही, या दोघांमध्ये वाटायचे. दोघांना समान यायला पाहिजे बरं का. चला दोघांनी एक एक मणी घ्या. घेतले? घ्या परत एक एक. घ्या परत एक एक. घ्या परत एक एक. आता किती राहिले? काहीच नाही म्हणजे 0. मणी किती घेतले होते आपण? किती जणांमध्ये वाटले? समान वाटप केले. यांनी एक घेतला, इने एक घेतला, यांनी एक घेतला, इने एक घेतला, बरोबर की नाही? तुझ्या वाटेल किती आले बघ बरं, मोज बरं.
1 2 3 4.
याच्या वाटेल किती आले?
4.
तुझ्या वाटेल किती आले बघ.
1 2 3 4.
हिच्या वाटेल किती आले?
4.
दोघांच्या वाट्याला समान समान आले? 4 4 आहे की नाही? आपण घेतले किती होते? 8. किती जणांत वाटले? 2 जणांत. म्हणजेच 8 मण्याचे 2 गट तयार केले आपण. प्रत्येक गटात किती किती मणी आले?
4.
किती आले? आता पहा, माझ्या हातामध्ये मी किती मणी घेतलेत पहा. 1 2
3 4 5 6 7 8 9.
किती मणी घेतलेत?
9.
आता हे 9 मणी चांद, प्रज्ञा आणि सई या तिघांमध्ये वाटणी करायची आपल्याला आता. हा, आता बघा, इथं मध्ये मी मणी ठेवतोय. किती मणी इथं?
चला घ्या एक एक. ओके, प्रत्येकाने एक एक मणी घेतला. परत घ्या एक एक. ओके, प्रत्येकाने एक एक मणी घेतला. घ्या परत एक एक. आता काय शिल्लक?
नाही.
इथं काहीच नाही शिल्लक राहिले, म्हणजे तिथं शून्य मणी आता आहे का नाही? संपले मणी. मणी किती घेतले होते आपण?
9.
किती जणांमध्ये वाटले?
3.
प्रत्येकाच्या वाट्याला सारखेच आले का बघू बरं आपण. तुझ्या वाट्याला किती आले?
3.
3. तुझ्या वाट्याला?
3.
तुझ्या वाट्याला?
3.
प्रत्येकाच्या वाट्याला 3 3 मणी आले. ओके, आता पहा आपण 6 मणी घेतलेले आहेत. किती मणी घेतलेत? 6 मणी घेतलेत. संभव, तू काय करायचं, या 6 मण्याचे दोन दोनचे गट तयार करायचे. बनव गट, दोन दोनचे गट तयार करायचे. पहा, 2 मण्याचा एक गट, ओके. अजून 2 मण्याचा दुसरा गट, ओके. आणि 2 मण्याचा तिसरा गट. किती मणी घेतले होते? 6. किती किती मण्याचे गट केले?
2.
2 2. आणि किती गट तयार झाले?
3.
आता आपल्या समोर किती मणी बघा, 1 2 3 4 5 6. तू काय करायचं, 3 3 चे गट बनवायचे. किती कितीचे?
3 3 चे. 1 2 3.
हा,
हा तयार झाला एक गट.
शाबास.
1 2 3. हा तयार झाला दुसरा गट.
बघा टाळा वाजवायचा. हा, आपण मणी किती घेतले होते?
6.
आणि त्याला किती कितीचे गट तयार करायला सांगितले होते आपण?
3.
3 3 चे. किती गट तयार झाले?
2.
माझ्या हातामध्ये किती मणी मोजा.
1 2 3 4 5 6 7 8.
किती मणी घेतलेत आपण?
8.
या 8 मण्यातून दरवेळी 2 मणी काढून टाकायचे. ओके, काढ 2 मणी.
1 2.
Very good. किती मणी घेतले होते?
8.
किती मणी काढून टाकले?
2.
आता किती राहिले बघा, 1 2 3 4 5 6. ओके, आता या 6 मण्यातून परत 2 काढून टाकायचे. काढ परी 2.
1 2.
Very good. 6 मण्यातून 2 काढून टाकले, किती राहिले पहा, 1 2 3 4. परत याच्यातून 2 काढून टाकायचे.
1 2.
यांनी पण 2 काढून टाकले, किती राहिले?
2.
1 2, आहे की नाही? आता हे 2 मण्यामधून मी 2 मणी काढून टाकतो. 1 2. किती राहिले इथं?
काहीच नाही म्हणजे शून्य आहे की नाही? आपण सुरुवातीला किती मणी घेतले होते? 8. किती घेतले होते? आपण काय केलं, प्रत्येक वेळी त्यामधून 2 कमी केले, 2 कमी केले, 2 कमी केले, बरोबर की नाही? आणि मग आपण जास्तीत जास्त किती वेळा आपण 2 2 कमी करत गेलो? 1, 2, 3, 4. किती वेळा कमी करत गेलो आपण? 2 2 4. म्हणजेच समान गट करणे, समान विभागणी करणे किंवा एखादी संख्या पुन्हा पुन्हा वजा करणे म्हणजे भागाकार. बघा, भागाकार म्हणजे काय सांगतोय मी? समान गट करणे, समान विभागणी करणे किंवा एखाद्या संख्येतून एखादी विशिष्ट संख्या पुन्हा पुन्हा वजा करणे. येते लक्षात? आपल्याला दिलेल्या वस्तूंची समान विभागणी करणे म्हणजे भागाकार. काय सांगितलं की मी? आपल्याला दिलेल्या वस्तूंची समान विभागणी करणे म्हणजे भागाकार. आपल्याला दिलेल्या वस्तूंचे समान गट तयार करणे म्हणजे सुद्धा भागाकार. त्या वस्तूंचे गट तयार करणे म्हणजे सुद्धा भागाकार. आणि आपल्याला दिलेल्या वस्तूंमधून ठराविक संख्या पुन्हा पुन्हा वजा करणे म्हणजे सुद्धा भागाकार.